रोज दोन केळी खाल्ल्यावर जे अद्भुत फायदे मिळतात त्याबद्दल तुम्ही कधीही ऐकले नसेल. मित्रांनो, बाराही महिने उपलब्ध असणारी केळी आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. त्याशिवाय आपल्या शरीरासाठी बलवर्धक म्हणून सुद्धा उपयोगी असतात. मित्रांनो, केळीमध्ये एकशे दहा कॅलरीज असतात, त्यामुळे भूक लागल्यावर केळी खाणे अतिशय उपयुक्त ठरते. शिवाय यामध्ये manganese, phosphorus, calcium, fibre, folic acid इत्यादी कार्बोदके त्याचबरोबर अनेक जीवनसत्वसुद्धा केळीमध्ये समाविष्ट असतात. मित्रांनो, केळी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील मांसपेशी बळकट होतातच, त्याचबरोबर आपल्या शरीरातील थकवासुद्धा त्वरित निघून जातो. जर केळी योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी खाल्ल्यास आपल्या शरीराला त्याचे उपयुक्त असे फायदे मिळतात. म्हणूनच मित्रांनो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये केळाविषयी असे काही महत्त्वाचे फायदे सांगणार आहोत, ते तुम्ही कधी जाणूनसुद्धा घेतले नसेल. मित्रांनो, केळामध्ये नैसर्गिकरित्या फॅट व कोलेस्ट्रॉल नसते, म्हणूनच आपल्या हेल्दी डाएटमध्ये त्याचा जरूर समावेश करावा. फॅटमुळे अतिरिक्त चरबी व कोलेस्ट्रॉल वाढण्याचे प्रमाण होत असते, परंतु केळी खाल्ल्यामुळे आपल्याला कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होत राहते. शिवाय एका केळीमध्ये चारशे एम जी पोटॅशियम असते. मित्रांनो, आपल्या शरीराला अनेक पोषक तत्वांची गरज असते. शरीराला ज्या पद्धतीने कॅल्शियमची गरज असते त्याच पद्धतीने पोटॅशियमची सुद्धा गरज खूप मोठ्या प्रमाणावर भासत असते. नर्व्हस सिस्टमसाठी व त्याचे कार्य सुरळीतपणे पार पाडण्यासाठी पोटॅशियम खूप गरजेचे असते. पोटॅशियममुळे शरीरातील रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीने होते. त्याचबरोबर उच्च रक्तदाब यासारखी समस्या असणाऱ्या लोकांनी आपल्या आहारामध्ये नियमितपणे सेवन केल्यास त्याचा योग्य तो परिणामसुद्धा जाणवू लागतो. मित्रांनो, पौष्टिक आणि सकस आहार म्हणून लहान मुलांना नियमितपणे एक केळी खाऊ घालणे हे त्यांच्या मेंदूच्या वाढीसाठी तसेच शारीरिक वाढीसाठी लाभदायक ठरते. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या की जर लहान मुलांना सर्दी खोकला असेल तर त्यांना दुपारच्या वेळेस केळी खायला द्या. केळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि लोह उपलब्ध असते, त्यामुळे या संबंधित आजार व तसेच हाडे ठिसूळ होणे यासारख्या समस्या जर तुम्हाला असेल तर त्या लवकरच दूर होतात. मित्रांनो, ज्या व्यक्तींना शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल अशा व्यक्तीने दिवसभरातील एक केळ नियमितपणे खायला हवे, कारण की केळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोह उपलब्ध असते, जे तुमच्या शरीरातील रक्ताची पातळी वाढवण्याचे कार्य करते. ज्या व्यक्तींना पोटाचा त्रास आहे, त्यांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही, बद्धकोष्ठीचा त्रास आहे, अशा व्यक्तीने नियमितपणे केळाचे सेवन करायला हवे, कारण की केळीमध्ये मोठ्या प्रमाणावर फायबर्स उपलब्ध असतात. त्याचबरोबर केळी खाल्ल्याने आतड्याची हालचाल सुरळीत होते, त्यामुळेच आतड्यामध्ये साचलेले मळ पुढे ढकलण्यास मदत होते. तर मित्रांनो, हे होते केळी खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.